मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महावितरणमार्फत अचलपूर येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर 73 आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या 32 जागा आहे, लाईनमन म्हणजेच वायरमन या ट्रेडच्या 30 जागा आहे आणि कोपा ट्रेडच्या 11 जागा आहेत. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास असणे गरजेचं आहे. सोबतच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून म्हणजे संबंधित ट्रेडमध्ये जो आहे हा तुमचा ITI complete असला पाहिजे. यामध्ये तुमचा ITI electrician, wireman आणि कोपा यापैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये तुम्ही कंप्लीट केलेला असणे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जर समजा तुमच्याकडे महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळ या अंतर्गत जो डिप्लोमा राहतो इलेक्ट्रिशियन ट्रेडचा तो कंप्लीट असेल तरी देखील तुम्ही इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडसाठी अर्ज करू शकता. यासाठी वयाची अट जर बघितली मित्रांनो तर तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असणे गरजेचं आहे. यामध्ये राखीव उमेदवाराकरिता जे वयाची अट आहे ही 5 वर्षासाठी शिथिल करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्ही राखीव गटातून येता या संदर्भाचं सर्टिफिकेट जे आहे तुम्हाला पुढे सादर करणे गरजेचं राहील. यासाठी मित्रांनो उमेदवार जो आहे हा अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. यासाठी त्याचा आधार कार्डावरील जो पत्ता राहतो हा चेक करण्यात येईल. यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही अर्ज करत असाल तर इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा अर्ज जो आहे हा रद्द केला जाईल. यासाठी जे पण तुमचं अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलचं अकाउंट आहे हे 100% कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये अप्रेंटिसचा जो कालावधी आहे हा 1 वर्षाचा राहणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज कराल तर त्या ऑनलाईन अर्जाची प्रत, त्यासोबत तुमचे शैक्षणिक मूळ कागदपत्र, उदाहरणार्थ ITIच्या 4ही सेमेस्टरच्या गुणपत्रिका इत्यादी कागदपत्र जे आहे हे तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला सर्वात आधी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचे आहे. यासाठीचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जानेवारी 2024 राहणार आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E10162701548. या इस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला सर्वात आधी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. हा ऑनलाईन अर्ज केल्यानंतर इतर आवश्यक ते कागदपत्र घेऊन तुम्हाला त्यांनी दिलेल्या तारखेतनी ऑफलाईन पद्धतीने हे कागदपत्र सादर करणे गरजेचं आहे. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित, विभागीय कार्यालय, सिव्हिल लाईन, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणी 16 जानेवारी 2024 पासून 25 जानेवारी 2024 पर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवस जे आहे हे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची तारीख त्यांनी दिलेली आहे. या तारखेच्या दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 या वेळेत तुम्हाला अर्ज स्वतः सादर करणे आवश्यक आहे. तुम्ही पोस्टाने अर्ज सादर करू शकत नाही. यामध्ये तुमची जी निवड आहे ही फक्त आणि फक्त ITIच्या गुणांच्या आधारे केली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे jobs247marathi.in, त्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अप्लाय करू शकता. तेथे मी ट्रेडनुसार अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून दिलेले आहे. सोबतच तुम्हाला या संदर्भाची जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.